और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो.
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपल्या येथील प्रत्येक कार्यक्रमामध्ये मानपानाला विशेष महत्त्व दिले जाते. मग ते ते मग ते लग्नकार्य असू द्या, वास्तुशांती असू द्या किंवा इतर काही. या मानपानामुळे लग्नात रुसवे फुगवे, भांडणे, मारामारी यासारखे प्रसंग उद्भवतात. मानपानाचा मुख्य भाग म्हणजे साडी. या आहेराच्या साड्यांवरूनही वाद होतात. कधीतरी या साड्या तर वापरण्यायोग्य सुद्धा नसतात. म्हणून या सर्व प्रथांच्या विरोधात विशेषतः साड्यांचा आहेर थांबवण्यासाठी कोपरगाव शहरातील महिलांनी उत्स्फूर्तपणे पुढाकार घेऊन साड्यांचा आहेर थांबवण्यासाठी कोपरगाव शहरातून फेरी काढली. बघूया या महिला काय म्हणतायत ते.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.